नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या युट्यूब चॅनलवरती. दोन दिवसापूर्वी जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षा दोन हजार पंचवीस इयत्ता सहावी याचे हॉल तिकीट आलेले आहेत. अनेकांनी डाउनलोड केलेले आहेत, काही जणांना डाउनलोड करता येत नाहीत. तर ते हॉल तिकीट डाउनलोड कसं करायचं आणि डाउनलोड केल्यानंतर त्या हॉल तिकीटवरती, त्या admit card सूचना कोणकोणत्या आहेत ते आज आपण समजून घेणार आहोत. त्यातली सूचना एक दोन नंबरची महत्वाची आहे, ती सर्वांनी माहिती करून घ्यायची आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, admit card आलेला आहे. परीक्षा तुमची अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला होणार आहे, लक्षात घ्यायचं. त्यामुळं एकच महिना राहिलेला आहे परीक्षेला. अनेक विद्यार्थी गेली जून पासून अभ्यास करतायत, चांगला अभ्यास चालू आहे, अनेक प्रश्नपत्रिका सोडवून झाल्या असतील. थोडा एक महिना राहिलेला आहे, त्यामध्ये उरलं सुरलं जे काय करायचं बाकी असेल ते करून घ्या, परीक्षा जवळ चाललेली आहे. तर चला, त्याच्या अगोदर तुमच्यासाठी जे युट्यूब चॅनल आपल्या जॉईन आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी, पालकांसाठी एक गुड न्यूज आहे. तर नवोदय परीक्षेचा फायनलचा डेमो पेपर, त्याला आपण गेस पेपर म्हणतो, की त्या समांतर पेपर तुम्हाला फायनलला देता येईल आणि फायनलच्या अगोदर परीक्षेची चांगली तयारी झाली का नाही हे पडताळून पाहता येईल. याच्यासाठी बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला आपल्या चॅनेलच्या वतीनं एक mock test, guess paper, demo paper देण्यात येणार आहे. तर अजूनपर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन केलेलं नाही त्यांनी जॉईन करून घ्यायचं आहे. तुम्हाला तो पेपर फायनलची तयारी झाली का नाही हे तपासायला त्याचा उपयोग होणार आहे. तिथून पुढे चार पाच दिवस आहेत, त्यावरती तुम्ही अभ्यास केला की शंभर टक्के तुम्हाला यश मिळू शकतं. असा हा फायनल, हा कुठल्याही प्रकारची फीज नाही, फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्हाला पीडीएफ फाईल पाठवली जाणार. ते पीडीएफ फाईल पाठवल्यानंतर तुम्ही ते डाउनलोड करून घ्यायची तुमच्या शाळांमध्ये, तुमच्या क्लासेसमध्ये, तुमच्या अकॅडमीमध्ये आणि तुमच्या घरात कुठेही असो विद्यार्थी, त्याचा पीडीएफ फाईलची प्रिंट काढून तुम्ही त्या विद्यार्थ्याला बारा तारखेला तो पेपर घ्यायचा आहे. जी उत्तरपत्रिका आपल्या चॅनलवरती लाईव्ह किंवा रेकॉर्डिंग स्वरूपात तुम्हाला त्याची आन्सर शीट मिळणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना तो पेपर हवा असेल, अनुभवाच्या जोरावरती गेल्या वर्षीच्या झालेल्या दोन हजार चोवीसच्या अभ्यासक्रमावरच्या आणि पेपरच्या धर्तीवरती तो पेपर काढलेला आहे. ज्याला तो हवासा वाटतोय त्यांनी याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली जाईल, त्या लिंकला सगळ्यांनी जॉईन व्हायचं आहे आणि त्यावरती दिलेल्या सूचनांचं पालन करून चांगल्या पद्धतीनं आपण पूर्ण महाराष्ट्राभर आपल्या चॅनलच्या वतीनं आपण तो गेस पेपर घेतोय. लक्षात घ्या, काय अडचण असेल तर या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. तर चला आपण आता हॉल तिकीट डाउनलोड कसं करायचं ते आता आपण पाहूयात. एका विद्यार्थ्याचं मी डाउनलोड करून दाखवतोय. तर तुमच्या गुगल क्रोम वरती जायचं आहे, त्यावरती मग तुमची जे जवाहर नवोदय विद्यालयाची ऑफिशियल वेबसाईट जी आहे, तुम्ही J J N V dot G O V dot in या वेबसाईटला भेट दिल्यानंतर तुम्ही वरती तुम्हाला नवोदया किंवा Navodaya dot government dot in या ही वेबसाईट तुम्हाला दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या अशा पद्धतीने तुम्हाला होमपेज दिसेल. होमपेज वरती वरती लिहिलेलं आहे बघा, click here to download the admit card for class six. तर याच्यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं पेज दिसेल. त्या पेज वरती पहिलंच ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला माहिती दिसते बघा, कॅन्डिडेट कॉर्नर मध्ये click here to download admit card class six two thousand twenty five. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं स्टुडंट लॉग इन. आता या ठिकाणी काय लॉग इन करायचं आहे तर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर जो आहे, जो तुम्ही फॉर्म भरल्यानंतर जनरेट झालेला आहे, तो या ठिकाणी नंबर टाकायचा आहे. यामध्ये नंबर टाकत असताना व्यवस्थितपणे तो जो तुमचा सुरुवात झालेली काय तेराने किंवा अशा पद्धतीने सुरुवात होते तो नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. मी या ठिकाणी एका विद्यार्थी तुम्हाला टाकून दाखवतोय. रजिस्ट्रेशन नंबर व्यवस्थित टाकायचा आहे. डेट ऑफ बर्थ ज्या विद्यार्थ्याचा तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर टाकलाय त्याचं जन्मतारीख या ठिकाणी व्यवस्थितपणे काय करायचे, फिल करायचे. आणि कॅप्चा कोड या ठिकाणी कॅप्चा कोड या ठिकाणी आहे. ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, एक तुम्हाला नंबर दिलेला असतो, त्याचं काउंटिंग करून तुम्हाला प्लस मायनस करायचं आहे. आता ह्या ठिकाणी जे काही नंबर दिले त्याचा आन्सर या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. आणि ते टाकल्यानंतर मग या ठिकाणी click here to download admit card असा ऑप्शन येईल. त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड म्हणून admit card करायचा आहे. तुमच्या डाउनलोड सेशन मध्ये तुम्हाला ते डाउनलोड केलेलं दिसेल. या ठिकाणी त्याचं Admit card डाउनलोड झालेलं आहे बघा. क्लास सिक्स नवोदय विद्यालय समिती क्लास सिक्स जवाहर नवोदय विद्यालय selection test two thousand twenty five summer bond admit card असा पद्धतीने तुम्हाला फोटो आहे, त्याचे सिग्नेचर आहे आणि ह्यावरती माहिती काळजीपूर्वक वाचायची आहे. तुमचा state district code state code या ठिकाणी आलेला आहे बघा. महाराष्ट्राचा थर्टीन आहे, जो जिल्हा तुमचा असेल त्याचा कोड आहे, ब्लॉक जे के तुमचा तालुका आहे त्याचा कोड नंबर असतो, तोच रजिस्ट्रेशन नंबर, रोल नंबर हा किती अंकी आहे, दोन चार आणि सात अंकी तुमचा सीट नंबर, रोल नंबर आहे, तो या ठिकाणी आहे, तो लक्षात ठेवायचा. आणि तुमचं पूर्ण नाव व्यवस्थित आले का बघा. ज्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी आपण डाउनलोड हॉल तिकीट डाउनलोड केले, admit card डाउनलोड केले, त्याचं व्यवस्थित नाव या ठिकाणी लिहिले, त्याच्या वडिलांचं नाव आहे, डेट ऑफ बर्थ ते टाकलेलं, त्यामुळे ते ओपन झालेलं, त्यामुळे बरोबर असणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर तुमचा बरोबर आहे का पालकांचा, तो कन्फर्म करायचा, कारण याच कॉन्टॅक्ट नंबरवरती तुमच्या पालकांना सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला फोन जात असतो, तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर चेक करायचा आहे. त्यानंतर जो ऍड्रेस टाकलेला होता तो ऍड्रेस या ठिकाणी कन्फर्म करायचा. ज्या शाळेतून फॉर्म भरलेला आहे त्या शाळेचं नाव व्यवस्थित आलंय का बघायचं आहे. जेंडर महत्वाचं, जेंडर, कॅटेगरी, अर्बन रुरलचा जो उल्लेख आहे तो, आता हा अल्फा कोड ए वगैरे काय आहे तो आता पेपरच्या वेळी तुम्हाला नक्की कळेल की काय नक्की आहे, तो ए सेटचा कोडचा पेपर वगैरे तुम्हाला येतोय का वगैरे अशा पद्धतीनं, किंवा डिसेबिलिटी तुम्हाला काय हँडिकॅप वगैरे असेल तर असेल तर येस, नसेल तर नो, नन म्हणून तुम्हाला या ठिकाणी येणार आहे. आणि एक्झाम लँग्वेज हा जो सेक्शन आहे खालचा हा खूप महत्वाचा आहे. तर एक्झाम लँग्वेज जी आहे ती मराठी आलेली आहे आणि कन्फर्म करायचं आहे बरोबर ते आहे का, आणि एक्झाम सेंटर नंबर आणि नेम त्या शाळेचं ज्या ठिकाणी तुम्ही परीक्षा जाऊन देणार आहे ती या ठिकाणी व्यवस्थित आहे का, त्याचा कोड नंबर असतो. आणि त्यानंतर जी काय शाळा असेल ते शाळेचं नाव तुमच्या तालुक्याच्या ठिकाणची शाळा येणार आहे या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर डेट अँड टाइम, परीक्षा किती तारखेला, अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला साडे अकरा, सकाळी साडे अकरा ते दुपारी दीड पर्यंत पेपर आहे. रिपोर्टिंग टायमिंग जे आहे ते साडे दहाच आहे, म्हणजे साडे दहाला तुम्हाला आत घेणार आहेत, लक्षात घ्या. पेपर साडे अकराला चालू होणार आहे, तुम्हाला साडे दहाला आत घेणार आहे. तुम्ही साडे दहा पर्यंत तुम्ही हॉलवरती पोहोचायचं आणि साडे दहाला तुम्हाला आत घेणार आहेत, म्हणजे अर्धा तास तर तुम्हाला परीक्षेच्या केंद्रावरती अगोदर पोहोचावं लागणार आहे दहा पर्यंत, लक्षात घ्या. तर सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट तुम्ही या ठिकाणी सही करायचे, सिग्नेचर ऑफ इन्व्हिजिलेटर जे पर्यवेक्षक असणार त्यांची या ठिकाणी साईन असणार आहे. आणि ह्या ठिकाणी महत्वाच्या मुद्दे तुम्हाला या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. आता ह्याच्यावरचा सेपरेट व्हिडिओ तुमचा काय करून करून घेऊन येईल, पण यातलं महत्वाचा मी दुसरा मुद्दा मी सांगणार आहे, सगळी माहिती नंतर सांगतो.
परीक्षा जाताना कोणती काळजी घ्यायची यावरती वेगळा व्हिडिओ घेऊन येईन. पण महत्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे नंबर दोनचा काय सांगितले, check the particulars in admit card carefully. तुमच्या या हॉल तिकीट वरती, ऍडमिट कार्ड वरती दिलेली माहिती व्यवस्थित काळजीपूर्वक पाहायची आहे. इरर, इरर म्हणजे चुकीचं, if any must be immediately reported to the principal J N V concerned by email to J N V Satara. तर या ठिकाणी ज्या विद्यार्थ्याचं आता admit card डाउनलोड केले तो सातारा जिल्ह्यामधले आहे, त्यामुळं जर तुमचं तुमच्या हॉल तिकीट वरती काही चुकीचं फॉर्म भरताना बरोबर भरलेला आहे पण येताना मात्र चुकीचं आलेलं आहे, असं जर असेल तर महिना आहे अजून परीक्षेला, तर तुम्ही ताबडतोब तात्काळ जो की तुमचा ह्या ज्या जिल्ह्याचं नवोदय विद्यालय आहे त्या नवोदय विद्यालयाचा ईमेल I D तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी तात्काळ प्रिन्सिपलच्या नावाने त्या ठिकाणी तुम्हाला तात्काळ मेल करायचा आहे आणि त्या मेलवरती इथंही करायचं आहे, जे एन व्ही समितीला पण करायचं आहे, मेन मेन ऑफिस आणि सब डिव्हिजन पुणे तीन ठिकाणी मेल करायचे. त्या तीन ठिकाणी मेलवरनं तुम्हाला एकाही एखाद्या ठिकाणी तुम्हाला काय येईल, कन्फर्मेशनचा मेसेज येईल. तुम्हाला एखादे जे असेल बा तुमचं एक्झाम लँग्वेज तुम्ही भरताना मराठी भरलेलं आहे पण येताना इंग्लिश आलेलं आहे, तुम्ही फॉर्म भरताना ज्या भरलेल्या आहेत पण येताना चुकीचं आलेलं आहे, तुमच्याकडं तिची प्रिंट असणार आहे रजिस्ट्रेशन नंबरची, मग ती प्रिंट या ठिकाणी तुमची पिन मध्ये तुम्ही त्या ठिकाणी काय काय अपलोड करायचे आहे आणि मेल करून टाकायचा, त्या ठिकाणी तुमचा मेल पाहिला जाईल. आत्ताच करायचं जेणेकरून परीक्षेपर्यंत तुम्हाला समजा आता काय परीक्षा अगोदर तुम्हाला काहीच नव्हतं पण अचानक तुम्हाला कोणती तरी इजा झाल्या, मुलाला परीक्षेला बसता येत नसेल, तर तुम्ही तात्काळ काय करायचं, कॅन्डिडेट डिसेबिलिटी नाही येईल पण तुम्हाला रायटर पाहिजे किंवा काही अडचणी असतील तर तुम्ही तुमच्या असणाऱ्या ज्या जिल्ह्याचं नवोदय विद्यालय त्या नवोदय विद्यालयामध्ये तुम्हाला तात्काळ मेल करायचा आहे. जर काही अडचणी असतील तर माझ्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही मला फोन करू शकता. त्याचा कॉन्टॅक्ट नंबर या ठिकाणी तुम्हाला मी देतोय, तो कॉन्टॅक्ट नंबरवरती फोन करून तुम्ही माझ्याशी या विषयावरती चर्चा करू शकताय. तर माझा नंबर या ठिकाणी देतोय seven nine seven two six eight four seven two one. आपण जवाहर नवोदय विद्यालय स्कॉलरशिप आणि सैनिक स्कूल या तिन्ही परीक्षांची चांगल्या पद्धतीने तयारी करतो आणि सगळी इत्थंभूत व्यवस्थितपणे समोरच्या माणसाला समजल अशा भाषेत आपण माहिती सांगत असतो. या नंबरवरती फोन करा, काही अडचण असतील तर मला फोन करा, त्यावर तुम्हाला तुमचं शंका निरसन केलं जाईल. आज फक्त admit card डाउनलोड कसं करायचं आणि दुसरा जो मुद्दा होता महत्वाचा तो मुद्दा मला सांगायचा होता म्हणून हे केलंय. आणि परीक्षेला जाताना कोणती काय इन्स्ट्रक्शन फॉर कॅन्डिडेट, परीक्षेला जाताना कोणती काळजी विद्यार्थ्यांना घ्यायची याच्यावरची सेपरेट व्हिडिओ या संदर्भात आपण घेऊन येऊ. चला तर तोपर्यंत bye bye, good bye, take care, good bye, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.